Hallelujah.
And this is time for God's word.
आणि हे बोधवचनाची वेळ आहे.
And I'm very thankful for God
आणि मी देवाचे खूप आभार मानतो
that He gave me this opportunity to share His word.
देवाने ही सुंदर संधी मला दिल्याबद्दल मी देवाचे आभार मानतो.
I thank you, God.
आणि देवाला धन्यवाद देतो.
So today's my topic is about
आणि आजचा जो माझा विषय आहे,
that is about what is God's love.
आणि देवाची प्रीती याविषयी आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So in Bible, John chapter 3 and verse 16.
आणि पवित्र शास्त्रामध्ये योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय
And verse 16.
आणि 16 वचन.
I think so many of people know this verse.
आणि ह्या तुमच्यापैकी बहुतेक लोकांना हे वचन माहिती आहे.
John chapter 3 and verse 16.
आणि योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि 16 वचन.
So first of all, I want to tell you what is God's love.
आणि त्या वचनाकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की देवाचं प्रेम म्हणजे काय.
The God love to the people that is not similar to the how people love.
आणि जसं लोक प्रेम करतात तशा प्रकारे देवाचं प्रेम नाही आहे.
Hallelujah.
Hallelujah.
The God's love is
आणि देवाचं प्रेम
it is everlasting.
आणि ते सर्व काळासाठीचं प्रेम आहे, अनंत असं प्रेम आहे.
It is unconditional love.
आणि ते विना अट, विना शर्त असं प्रेम आहे.
The God love is full of all. The God love is full of all.
आणि जे देवाचं जे प्रेम आहे,
The God loves us.
आणि तो आपल्यावरती प्रेम करतो.
Hallelujah.
Hallelujah.
So this topic is I'm telling you why.
आणि मी तुम्हाला हा जो मुद्दा आहे मी तुम्हाला सांगणार आहे.
Because nowadays so many of people,
कारण या दिवसामध्ये बरेचसे लोक,
so many people are feeling lonely, depressed, anxieties.
आणि या दिवसांमध्ये बरेचसे जे लोक आहेत ते डिप्रेशनमध्ये आहेत, निराशामध्ये आहेत, भीतीमध्ये जीवन जगत आहेत.
Due to these problems,
आणि या सर्व समस्यांमुळं
some people destroy their lives.
आणि त्यांचं जीवन जे आहे ते नाश करून घेत आहेत.
So some of the people are of you also.
आणि कदाचित तुमच्यापैकी देखील काही लोक असू शकतील.
Because nowadays the Christian peoples are also have some these problems.
आणि ख्रिस्ती लोकांमध्ये देखील हे काही प्रॉब्लेम्स, हे जे प्रॉब्लेम आहेत ते दिसून येतात.
Some people feel lonely.
काही लोक स्वतःला एकटं असं समजतात.
Some people feel depressed.
आणि काही निराशेमध्ये जातात.
They have anxieties.
आणि त्यांना भीती असं वातावरण त्यांना वाटतं.
They have scared of some demonic powers.
आणि काही दुष्ट ज्या गोष्टी आहेत त्याला ते घाबरतात.
Because of that, they get mental health issues.
आणि ह्या सर्व प्रकारामुळं त्यांना मानसिक जे संतुलन आहे ते त्यांचं बिघडून जातं.
But God's people, don't worry.
पण देवाच्या लोकांनो, काळजी करू नका.
Some of the people
आणि जे काही लोक
think that nobody is with us.
आणि काही लोकांना असं वाटतं की माझ्यासोबत कोणीच नाही आहे.
Nobody love me.
कोणीच माझ्यावर प्रेम करत नाही.
Nobody is with me to support me.
आणि कोणीच मला सपोर्ट करण्यासाठी माझ्यासोबत नाही आहे.
But God's people, our Lord Jesus Christ love you so much.
पण देवाच्या लोकांनो, आणि आपला जो ख्रिस्त येशू आहे तो आपल्यावरती खूप प्रेम करतो.
Hallelujah.
Hallelujah.
And this is not I'm saying to you,
आणि मी हे तुम्हाला हे सांगत नाही, पण देवाचं वचन हे तुम्हाला सांगत आहे.
that God's word is saying to you. So let's see in the Bible,
आणि आपण वचनातून पाहूया.
John chapter 3 and verse 16.
आणि योहान कृत वर्तमान याचा तिसरा अध्याय आणि 16 वचन.
For God loved the world that he gave his son, gave his only son, that whoever believes in him should not perish but have eternal life.
आणि या ठिकाणी योहान 3:16 हे सगळ्यांना पाठ आहे वचन आणि आपण वाचूयात ते. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे.
Hallelujah.
Hallelujah.
So the here verse said that
आणि या ठिकाणी वचन काय सांगत आहे?
God loved the world so much
आणि देवाने जगावर एवढी प्रीती केली, खूप अशी प्रीती केली,
that he gave his only one son.
एवढी प्रीती केली की त्यांना त्याचा एकुलता एक पुत्र आपल्यासाठी दिलेला आहे.
Can any human can do this thing?
आणि आपल्यापैकी किंवा मनुष्य अशा प्रकारचे प्रेम करू शकतो का?
At the end, Jesus Christ also crucified himself for our sins.
आणि या ठिकाणी येशू स्वतः त्या ठिकाणी काय झालेलं, वधस्तंभावरती आपल्यासाठी गेलेला आहे.
Hallelujah.
Hallelujah.
Can anyone do this?
काय आपल्यापैकी किंवा कोणी असं करू शकतं का?
Can any human can love to people like this, that to crucify himself for others?
कुठलाही मनुष्य स्वतःला क्रुसावरती झोकून देऊन किंवा क्रुसावरती टांगून देऊन आपल्यावरती प्रेम करू शकतो का?
Anyone?
कुणी करू शकतो का अशा प्रकारची प्रीती?
God's people, no one.
कोणीही करू शकत नाही.
Hallelujah.
Hallelujah.
But our Lord Jesus Christ crucified himself
आणि पण आपल्या येशू ख्रिस्तानं स्वतःला क्रुसावरती खिळण्यात आलं त्याला आणि आपल्या पापासाठी.
for our sins. Hallelujah.
Hallelujah.
To give us healing,
आणि आपल्याला आरोग्य देण्यासाठी, आपल्याला आनंद देण्यासाठी आणि आपल्याला आनंदी जीवन देण्यासाठी आणि त्याने स्वतःला क्रुसावरती झोकून दिलं.
to give us joy, to give us happiness, He crucified Himself. Hallelujah.
Hallelujah.
So, how I tell you that some problems you have in your life,
आणि तुमच्यापैकी देखील काही लोकांच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम आहेत,
like loneliness,
जसं की एकटेपणा, निराशा आणि दुःख, भीती आणि आरोग्यविषयीच्या काही समस्या.
depressions, sadness, anxieties, or any health problems. God's people, don't worry.
देवाच्या लोकांनो, काळजी करू नका.
Believe in God.
देवावरती विश्वास ठेवा
The God will give you eternal life.
आणि तोच तुम्हाला सार्वकालिक जीवन देईल.
Hallelujah.
Hallelujah.
So in verse here it says that
आणि या ठिकाणी वचन सांगत आहे,
for God so loved the world that he gave his only son, that whoever believes in him should not perish but have eternal life.
या ठिकाणी वचन काय सांगत आहे की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे.
When you put all your faith on God,
जेव्हा आपण देवावरती भरोसा ठेवतो, आपला नाश होणार नाही,
you will not destroy, but you will have eternal life.
पण आपल्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होऊ शकतं.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, start praying every day.
म्हणून देवाच्या लोकांनो, दररोजच्या जीवनामध्ये प्रार्थना करायला सुरुवात करा आणि तुमचं आध्यात्मिक जीवन बांधण्याचा प्रयत्न करा.
Build your spiritual life. Believe in God's way.
देवाच्या वचनावरती विश्वास ठेवा
God will give you eternal life.
आणि देव तुम्हाला सार्वकालिक जीवन देईल.
Hallelujah.
Hallelujah.
And the main point is,
आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे, देवावरती मनापासून, अंतःकरणापासून प्रेम करायला सुरुवात करा.
start loving God. Start doing things that God loves.
आणि देव ज्या गोष्टीवरती प्रेम करतो त्या गोष्टीवरती प्रेम करण्याचा प्रयत्न करा.
Hallelujah.
Hallelujah.
Means God's love that when we pray, the God's lovers.
आणि जेव्हा आपण प्रार्थना करतो ते देवाला आवडतं.
Hallelujah.
Hallelujah.
Like this, not when we do worship, when we do pray, that time only God loves us.
आणि फक्त असंच नाही की बाबा आपण जेव्हा प्रार्थना करतो, जेव्हा आराधना करतो तेव्हाच देव आपल्यावरती प्रीती करतो असं नाही आहे.
But when we do sin, some bad things in our life,
आणि कधी कधी आपल्या जीवनातून चुका होतात, काही पापं होतात, काही चुकीच्या गोष्टी होतात, तरी देखील परमेश्वर आपल्यावरती प्रेम करतो.
hallelujah.
Hallelujah.
So that's why I tell you the God's love is unconditional love.
आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की देवाचं जे प्रेम आहे ते विना शर्त, विना अट असं प्रेम आहे.
Hallelujah.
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 God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.